संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान हे आळंदी इथून होणार आहे. रात्रीपासून कोसळणाऱ्या पावसामुळे इंद्रायणी नदीला महापूर आलाय. नदीच्या दुतर्फा घाट आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्यांना बाजूला होण्यास प्रशासनानं सांगितलंय. इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लावलेला आहे आणि त्यासोबतच एनडीआरएफच्या काही तुकड्या इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान एक व्यक्ती नदीत स्नानासाठी गेलेला असताना वाहून गेल्याचं समजतंय, तेव्हा एनडीआरएफची टीमनं त्याला खाली 1 किलोमीटरवर जाऊन रेस्क्यू केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता वारकऱ्यांनी सतर्कता बाळगण्याचं गरजेचं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अविनाश पवार आहेत. अविनाश, खरं तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आळंदी इथून होत आहे, मात्र तिथे कोसळणाऱ्या पावसामुळे इंद्रायणी नदीला महापूर आलेला आहे. सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
निश्चितच आता आपण पाहतोय की आळंदीच्या दोन्ही घाटावरची जी गर्दी होती वारकऱ्यांची ती पोलीस प्रशासनाने ताबडतोब हटवलेली आहे. कारण या ठिकाणी पाणी जे आहे ते सातत्याने वाढतंय. इंद्रायणीच्या पश्चिम भागामध्ये म्हणजे इंद्रायणी जिथून वाहत येते, लोणावळा असेल तो परिसर, मावळचा परिसर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडतोय. पुण्याला ऑरेंज अलर्ट हा ऑलरेडी दिलेला आहे, त्यामुळे सगळीकडे जो पाऊस होतोय त्यामुळे इंद्रायणी नदी पात्रातून पाणी हे दुथडी भरून वाहताना दिसतंय. या ठिकाणी ज्या वेळेस ही सगळ्या पाण्याची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस तातडीने इथं एनडीआरएफच्या तुकड्या ह्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. नदीच्या दुतर्फा जो घाट आहे त्या ठिकाणी लाईफ जॅकेट बोटी, राफ्टिंग बोटी ज्या असतात त्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. इथे स्नान करत असताना अमित राठोड नावाचा 40 वर्षांचा यवतमाळ मधला जो एक व्यक्ती होता तो इथून वाहून गेला आणि जवळजवळ 5 किलोमीटरवर एनडीआरएफने त्याला रेस्क्यू करून बाहेर काढलेला आहे. अशा प्रकारे ही दुर्घटना घडू नये यासाठी आता प्रशासनाने सतर्कता बाळगलेली आहे. इंद्रायणीच्या सगळ्या बाजूने जर आपण पाहिलं तर इथे दुथडी भरून ही इंद्रायणी वाहते. हे सगळं जर दृश्य पाहिलं तर निश्चितच आपल्या लक्षात येईल की ही इंद्रायणी नदी ही अकराळ विक्राळ रूप धारण करायच्या अगोदरच प्रशासनाने या संदर्भातली सतर्कता बाळगलेली आहे. पाठीमागे जे मंदिर आहे त्याच्या बाजूने इकडे जे वारकरी आहेत जे घाटावर येतात आणि विशेषतः स्नान करतात आणि मग पुढे जातात, अशी सगळी प्रथा परंपरा आहे. मात्र या ठिकाणी एनडीआरएफची टीम या सगळ्या दाखल झालेल्या आहेत आणि त्यांनी ही सगळी सतर्कता बाळगलेली आहे. विशेषतः पोलीस प्रशासन देखील अधिक सजग आहे. या बाजूला आपण पाहतोय की सकाळी तिथे कीर्तन सुरू होतं, ते सुद्धा सगळं खाली करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणाहून वारकऱ्यांना ते दूर हटवण्यात आलेलं आहे. अशी सगळी परिस्थिती जी आहे ती इंद्रायणीच्या दुतर्फा घाटावर आपल्याला दिसून येते. एकूणच इंद्रायणीच्या आजूबाजूला हे सगळं पुराचं पाणी जे आहे ते वाढत चाललेलं आहे. माझ्या पाठीमागे जो पाहता एक मंडप तो देखील पाण्याखाली गेलेला आहे आणि दूरवर पुलावर आपण पाहतोय तिथे नागरिकांची मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची गर्दी झालेली आहे आणि ही सगळी गर्दी या पाण्याकडे येऊ नये, नदी पात्रात एखादी दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन सतर्क झालेलं आहे. एकूणच आता संध्याकाळी पालखीचं प्रस्थान आहे, मात्र त्या अगोदर वारकरी राज्यभरातून इथे येत असतात, रात्रीपासूनच इथे आलेले आहेत. हे सगळे इथे तळ ठोकून आहेत आणि नदीच्या दुतर्फा घाटावर ही मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी दुर्घटना होऊ नये यासाठी आता सतर्क राहणं गरजेचं आहे.
निश्चितच.
एनडीआरएफच्या टीम तर तैनात झालेल्याच आहेत, मात्र घाटाच्या दिशेने कोणी येऊ नये यासाठी काळजी घेताना सर्व प्रशासन दिसत आहे आपल्याला दीपाली.
निश्चित.